नमस्कार मित्रांनो, मीही तुमच्यासारखाच एक विद्यार्थी आहे. आज मी आपल्या इयत्ता 11वीचं जे अर्थशास्त्राचं पुस्तक आहे त्या अर्थशास्त्राच्या पुस्तकामधील आपलं तिसरं प्रकरण, तिसरं प्रकरणाच्या विषयीची जी काही आपल्या समस्या आहे त्या समस्या सोडवण्यासाठी मी सरांकडे आलेलो आहे. आज आपण सरांना विचारूयात की ह्या तिसऱ्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करावं. तुम्हाला हे मार्गदर्शन आवडेल आणि त्या प्रकरणाविषयीची माहिती समजून घेता येईल. चला तर मग आपण सरांकडे जाऊया. नमस्कार सर. नमस्कार सर, आपल्या अर्थशास्त्राच्या इयत्ता 11वीच्या अर्थशास्त्राच्या पुस्तकामधील प्रकरण 3 या पुस्तकामध्ये आपलं जे प्रकरण 3 दिलेलं आहे त्या प्रकरण 3 विषयीचे आम्हाला थोडंसं मार्गदर्शन आवश्यक आहे. सर, या प्रकरणामध्ये सुरुवातीला एक चार्ट दिलेला आहे ज्यामध्ये सारणी सरासरीचे प्रकार आहेत, अंकगणितीय मध्य, बहुलक आणि मध्यगा दिलेले आहे. त्यामध्ये पुढे त्याची वैयक्तिक श्रेणी, खंडित श्रेणी आणि अखंडित श्रेणी अशी माहिती आहे. आणि त्या अंकगणितीय श्रेणीची किंवा बहुलकाचं ह्या सगळ्या पद्धतीने कशी उत्तरं काढायची याविषयीची माहिती ऑलरेडी आम्ही दहावीमध्ये शिकलेलो आहे, सगळे मुलं शिकलेले आहेत. परंतु आता ह्या वर्षामध्ये थोडेसे वेगळे मी पुस्तक पुढे पाहिले ते गणित वेगळे आहेत. आम्हाला ह्या प्रकरणातील हे विभाजन मूल्य म्हणजे काय, कारण आम्हाला दहावीला होतं पण दहावीत आम्हाला एवढं काय त्याचा डिटेल अर्थ लागला नाही. आम्हाला विभाजन मूल्य म्हणजे काय, त्याचबरोबर केंद्रीय प्रवृत्तीचे मापक आम्ही हे वाचलेले आहेत दहावीमध्ये, हे केंद्रीय प्रवृत्तीचे मापक आम्ही समजले, पण त्याच्याविषयी काहीतरी माहिती दिलेली आहे आणि पुढं विभाजनाच्या मूल्यांची गरज पण दिलेली आहे. तर ह्या 2-3 गोष्टी आम्हाला आज ह्या ठिकाणी तुम्ही क्लिअर कराव्यात. नेक्स्ट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या पुढील जे भाग आहे तो आपण समजून घेऊयात. आधी आम्हाला याच्याविषयीचे मार्गदर्शन करा. अर्थशास्त्राच्या प्रकरण 3 विभाजनाच्या मूल्याविषयीची माहिती आपल्याला पाहिजे आहे. सुरुवातीला आपण विभाजन ह्या शब्दाची माहिती पाहूयात, म्हणजे तुम्हाला विभाजनाच्या मूल्याकडे जाता येईल. विभाजन म्हणजे सामग्रीची समान भागांमध्ये विभागणी करणे, त्याला आपण विभाजन म्हणतो. कुठलीही सामग्री असेल तिचं समान भागांमध्ये विभागणी केली म्हणजे ते विभाजन झालं, त्याची वाटणी झाली असं म्हणता येईल. अर्थशास्त्रामध्ये देखील अशीच सांख्यिकीय माहिती गोळा केली जाते, अनेक गोष्टींच्या संदर्भातली माहिती गोळा केली जाते. म्हणजे राष्ट्राच्या उत्पन्नाची माहिती संख्येमध्ये गोळा केली जाते, लोकसंख्या संख्येमध्ये गोळा केली जाते, दारिद्र्य संख्येमध्ये मोजलं जातं, बेकारी मोजली जाते, देशाची गुंतवणूक मोजली जाते. अशा अनेक आर्थिक संकल्पना आहेत की ज्या संख्येमध्ये मोजल्या जातात. मग अर्थशास्त्राच्या बाबतीमध्ये आपल्याला विभाजन आणि त्याच्या मूल्यांचा खूप महत्त्व या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. विभाजन म्हणजे आता मी सांगितलं की अशी कुठलीही सामग्री तुमच्याकडं असेल त्या सामग्रीच्या समान भागांमध्ये विभागणी केली जाते, समान त्याचे भाग केले जातात. असे भाग करणे म्हणजे विभाजन असतं. यावरून विभाजनाचे मूल्य ही संकल्पना पुढे आलेली आहे. विभाजनाचे मूल्य म्हणजे सामग्रीची विभागणी करताना आवश्यक संख्या समान भागांमध्ये विभागणे याला विभाजनाचे मूल्य म्हणतात. असे कोणते मूल्य की जे सामग्रीचं समान भाग करतं त्या मूल्यांना आपण विभाजनाचे मूल्य म्हणतो. विभाजन करणे म्हणजे वेगळं करणे, पण असे कोणतं मूल्य ह्या सामग्रीचे विभाजन करतं ते मूल्य शोधणे त्याला विभाजन मूल्य असं म्हणतात. या मूल्यांनुसार आपल्याला माहिती समजून घेताना सुरुवातीला केंद्रीय प्रवृत्तीचे मापक तुम्हाला विचारात घ्यावे लागतील. ऑलरेडी आपण पाठीमागच्या वर्षामध्ये हे शिकलेलं आहात. आपण केंद्रीय प्रवृत्तीचे मापक म्हणजे सरासरी काढणारी ही घटक असतात. यामध्ये अंकगणितीय मध्य, मध्य, बहुलक यांचे आपण दहावीला अभ्यास केलेलाच आहे ऑलरेडी. ही सरासरीची मापक आहे. त्यामधील मध्यक जर तुम्ही अभ्यासला असेल आणि तुम्हाला आठवत असेल तर दिलेल्या सामग्रीच्या चढत्या किंवा उतरत्या क्रमाने मांडणी करायची आणि निरीक्षणाच्या बरोबर मध्यभागी येणारी जी संख्या असते तिला आपण मध्यगा म्हणतो. त्यामुळे मध्यगा दिलेल्या निरीक्षणांची समान दोन भाग करते, दोन वेगवेगळे भाग करते, पण दोन्ही बाजूला त्या निरीक्षणाच्या सारख्याच संख्या येतात, त्याला आपण मध्यक म्हणतोय. हे आपण ऑलरेडी अभ्यासलेलं आहे. अगदी ह्या मध्यकाप्रमाणे चतुर्थके, दशमके आणि शतमके ही सुद्धा विभाजनाची मूल्ये आहेत. याचा अर्थ ती दिलेल्या सामग्रीचं किंवा दिलेल्या निरीक्षणाच्या संख्यांचं समान भागांमध्ये विभाजनी करते. जसं मध्यक करत होतं, दोन भाग करत होतं. मध्यक म्हणजे मध्ये येणारी संख्या जी सामग्रीचे समान दोन भागांमध्ये विभागणी करते. म्हणजे सामग्रीच्या मध्यभागी एक संख्या आणि इकडं चार असेल तर दुसऱ्या बाजूला देखील चार संख्या, मध्ये असलेली संख्या मग मध्यक होतं. असंच आपल्याला चतुर्थक, दशमक आणि शतमके हे देखील त्या सामग्रीचे समान भाग करणारे संख्या आहेत, मूल्य आहेत. ओके, या वर्षामध्ये आपल्याला या घटकांची माहिती अभ्यासायची, कारण मध्यक वगैरे आपण पाठीमागच्या वर्षी पाहिले. मग ह्या मध्ये आपण काय करणार आहोत, या वर्षामध्ये इतर राहिलेल्या ह्या मूल्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. विभाजनाचे मूल्य ही वर्णनात्मक किंवा संख्याशास्त्रातील हा एक भाग आहे की जो आपली दिलेली सामग्री विभागण्याचं काम करतो. आणि अर्थशास्त्रात तर अशी सांख्यिकी माहिती खूप वेळा विभागणी करावी लागते, त्यासाठी यांचा उपयोग आपल्याला त्या ठिकाणी होतो. उदाहरणार्थ लोकसंख्या, बेकारी, दारिद्र्य किंवा आर्थिक सामग्रीचे विश्लेषण करताना विभाजनाचे मूल्य वापरावी लागतात. मग फक्त मध्य, मध्यक किंवा बहुलक हे वापरून चालत नाही. यांचे दोष पण आहेत वापरत असताना, हे दोष आपल्याकडे जास्त लागू होतील, म्हणून त्याऐवजी त्याला पर्यायी आपण हे चतुर्थके, दशमके, शतमके असे प्रकार आहेत ते वापरत असतो, म्हणून त्यांचा अभ्यास आपल्याला ह्या ठिकाणी करावा लागतो. विभाजनाच्या मूल्यांची जर तुम्ही विचार केला तर याची गरज कशासाठी असते हे देखील आपल्याला माहिती असलं पाहिजे. जेव्हा सामग्री खूप छोट्या प्रमाणात असेल, लहान असेल, तेव्हा गणितीय मध्य किंवा सरासरीचे इतर जे बहुलक वगैरे आहेत ते उपयोगी पडतात. परंतु मोठ्या प्रमाणावरती जर सांख्यिकी माहिती असेल त्यावेळेस किमान व कमाल किमतींमधलं अंतर खूप जास्त येतं. अशा वेळेस ही जी केंद्रीय प्रवृत्तीची मापक आहेत ती उपयोगी पडत नाहीत. या अशा मोठ्या संख्यांच्या किंवा यांच्या जे अंतर जास्त असेल तर त्यावेळेस त्या सामग्रीला बाह्यवर्धक मूल्य असं म्हटलं जातं. असे जेव्हा बाह्यवर्धक मूल्य असतील तेव्हा आपल्याला विभाजनाच्या ह्या मूल्यांचा वापर करावा लागतो. अशा प्रकारची सांख्यिकी माहिती सरासरीच्या घटकांनी बहुधा चुकीची येते आणि ती व्यवस्थित मोजता येत नाही, म्हणून त्यांच्याऐवजी यावर मात करण्यासाठी विभाजनाच्या मूल्यांचा वापर केला जातो. त्यासाठी ह्या विभाजनाच्या मूल्यांची गरज आहे. यामध्ये मध्यक ज्या आपण पाहिलेलाच आहे, मध्यक वापरतो तो कुठे, परंतु मध्यक इथं वापरण्यापेक्षा त्याच्याही पेक्षा सोपं चतुर्थक, दशमक आणि शतमक सोपी येतात, म्हणून यांचा वापर करून आपण व्यवस्थित त्यांचं मूल्यमापन करू शकतो. यांचं व्यवस्थित मूल्यमापन आपण करू शकतो. अशा पद्धतीने ही विभाजनाची मूल्ये आहेत, यांची गरज आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरील सामग्रीचे समान भाग किंवा त्यांची समान विभागणी करण्यासाठी उपयोग होत असल्याने हे चतुर्थक, दशमक आणि शतमक वापरणं गरजेचं. मित्रांनो, आता तुम्हाला विभाजन म्हणजे काय, विभाजनाचं मूल्य म्हणजे काय आणि विभाजनाच्या मूल्यांची गरज कशासाठी असते याविषयीची माहिती समजली असेल असं गृहीत धरतो आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने या प्रकरणात राहिलेल्या इतर घटकांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.